पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या अध्यक्षतेखाली लष्करी आणि सुरक्षाविषयक उच्चस्तरीय बैठक सध्या पार पडली आहे. सीडीएस आणि तिन्ही दलांचे प्रमुख बैठकीला उपस्थित होते. पहलगाम हल्ल्यानंतर घडामोडींना वेग आलाय. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग, सुरक्षा सल्लागार अजित डोवाल सुद्धा या बैठकीला उपस्थित होते. त्यामुळे लवकरच काहीतरी मोठं घडणार का अशी चर्चा सुरू झाली आहे. इकडे भारत कधीही हल्ला चढवेल या भीतीनं पाकिस्तान्यांची भंबेरी उडाली आहे. पद्मेश पवार आमचे प्रतिनिधी अपडेट देत आहेत. पद्मेश,
नक्कीच नम्रता, आपण बघितलं तर 7 लोककल्याण मार्ग हे म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे जे शासकीय निवासस्थान आहे तिथे एक हाय लेवल जी मीटिंग ती सुरू होती. त्यामध्ये आपण जर बघितलं राजनाथ सिंह असतील, NSA Ajit Doval असतील, त्याचबरोबर तिन्ही दलाचे जे सैन्य प्रमुख आहेत ते देखील उपस्थित होते. आपण जर पाहिलं जो दहशतवादी हल्ला झाला त्यानंतर भारत कुठेतरी ॲक्शन मोडमध्ये आल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. आपण जर बघितलं तर अनेक पाकिस्तानवरती निर्बंध देखील लावले. त्यानंतर स्वतः नरेंद्र मोदी यांनी जो सौदीचा दौरा होता तो अर्धवट सोडून ते थेट एअरपोर्टवरतीच त्यांनी NSA Ajit Doval यांच्याकडून ब्रीफिंग देखील घेतलं होतं. एक महत्त्वाची जी बैठक आहे ती ऑलरेडी त्यांनी आता आज घेतलीच आहे, आपल्याला पाहायला मिळते. उद्या देखील मंत्रिमंडळ बैठक असेल, त्यावेळी पण ही चर्चा होणार आहे. आपण जर पाहिलं भारताकडून एक कोणतरी मोठी ॲक्शन होणार असल्यामुळे या ज्या बैठकीला एक खूप महत्त्व असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. जवळपास अनेक जे सैन्यांचं आपण बघितलं सैनिक असतील किंवा बाकीच्यांकडनं ब्रीफिंग घेत असल्याचं आपल्याला नरेंद्र मोदी आपल्याला कळत आहे. आपण बघितलं राजनाथ सिंह देखील यांनी देखील 2 दिवसापूर्वी बैठक घेतली होती, अमित शाह यांनी देखील बैठक घेतली होती. NSA Ajit Doval हे स्वतः पुढाकार घेऊन सर्व जे तिन्ही सैन्य प्रमुख आहेत त्यांच्याशी बैठक घेत होते. त्याचं जे ब्रीफिंग आहे कुठेतरी आज आता संपूर्ण जे राजनाथ सिंह असतील, NSA Ajit Doval असतील ते आता नरेंद्र मोदी यांना देत आहे. आपली तयारी कशी आहे, जर कोणती ॲक्शन घ्यायची असेल किंवा कसं काय रणनीती असेल या संदर्भात संपूर्ण जी भूमिका आहे ती नरेंद्र मोदींना हे सगळं सर्वजण या बैठकीत सांगितल्याचं आपल्याला कळते. आपण जर बघितलं अनेक IT मिनिस्ट्रीने देखील 15हून अधिक जे यूट्यूब चॅनल पाकिस्तानचे त्यांच्यावरती बंदी आणली होती. त्याचबरोबर जे करार होते सिंधू नदीचा करार तो देखील आपण रद्द केल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. आणि अनेक ज्या महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत ते या बैठकीमध्ये आपल्याला झाल्याचं पाहायला मिळालं. बैठकांचं जे सत्र आहे ते ऑलरेडी सुरू झालेलं आहे. जेव्हापासून काश्मीरमध्ये जो दहशतवादी हल्ला झाला त्यानंतर संपूर्ण जे यंत्रणा आहे ती कुठेतरी कामाला लागल्याचं आपल्याला पाहायला मिळालं आणि थोड्याच दिवसामध्ये कुठेतरी एक मोठी ॲक्शन देखील होण्याचं आपल्याला सूत्रांकडून कळतंय. नम्रता.
पद्मेश, धन्यवाद या माहितीबद्दल.